माजी आमदार राजेश पाटील यांनी घेतली बसर्गे येथे भरमूअण्णांची भेट. माजी आमदार राजेश पाटील व त्यांचे सहकारी यांनी माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी बसर्गे, तालुका चंदगड येथे भेट घेऊन 90व्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी कुदनूरचे माजी सरपंच प्राध्यापक सुखदेव शहापूरकर, दौलत साखर कारखान्याचे माजी सेक्रेटरी LS Patil, Chandgad तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चंदगड तालुका अध्यक्ष भिकू गावडे, गडहिंग्लज कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन अभय देसाई, तुर्केवाडीचे माजी सरपंच व चंदगड तालुका संघाचे विद्यमान संचालक बाळू चौगुले यांची उपस्थिती होती. माजी आमदार राजेश पाटील यांनी ही भेट शनिवारी दिनांक 17 दुपारी 12 वाजता घेतली. सध्या जिल्हा परिषद व तालुका पंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अशावेळी या तालुक्यातल्या मातबर नेत्यांची त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भेट झाली. या भेटीबद्दल तालुक्यातील कार्यकर्त्यांना उत्सुकता लागली आहे. यावेळी भरमूअण्णा यांना शुभेच्छा देण्याबरोबरच कोणकोणती चर्चा झाली याची माहिती मात्र मिळू शकली नाही. माजी मंत्री भरमूअण्णा यांना पुष्पगुच्छ देताना माजी आमदार राजेश पाटील, माजी सरपंच प्राध्यापक सुखदेव शहापूरकर, LS Patil, Tanaji Gadkari, Bhiku Gawade, Abhay Desai, Deepak Patil, Balu Chougule आदी मान्यवर उपस्थित होते.